सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
सह्याद्री परिसर शेतकरी सेवा संस्था ठाणे यांच्या वतीने शहापूर येथे सभा आयोजित. सह्याद्री परिसर शेतकरी सेवा संस्था ठाणे यांच्या वतीने खाजगी वने पस्तीस शिक्षण संबंधी सुप्रीम कोर्टाने मार्गदर्शन व पुढील कार्यवाहीकरिता शनिवार चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता शहापूर येथे सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपण सर्व पस्तीस सेक्शन बाधित शेतकरी बांधवांनी अवश्य उपस्थित राहावे ही विनंती. तसेच वने लागलेल्या क्षेत्राचे जुने सातबारे, उतारे व त्यावर नमूद असलेल्या सर्व फेरफार एकत्र करून योजनेद्वारे गटवरी झाली असेल तर गटवारीप्रमाणे नवीन सातबारा तसेच नऊ स्लॅश तीन, नऊ स्लॅश चारच्या प्रती व आठ यांच्या प्रती उपलब्ध झाल्यास सोबत आणाव्या. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आपल्या सर्वांचे लाडके माननीय श्री किशोरजी ठाकरे साहेब, ॲडव्होकेट माननीय श्री राहुलजी ठाकरे साहेब, तसेच मान्य श्री चंद्रकांतजी शेळके साहेब. या कार्यक्रमाचे आयोजन कुणबी भवन हॉल, तहसील कचेरी रोड, शहापूर येथे करण्यात आले आहे. aajcha maharashtra Marathi news, Balaram Gole, Shahapur.